नमस्कार श्रोते हो, मराठी साहित्य पत्रिका आविष्कारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते, आपल्या आविष्कार कार्यक्रमामध्ये आपल्या सातारा जिल्ह्यातले अनेक लेखक, कवी आपल्या भेटीला येत असतात. आपल्या ग्रामीण भागातल्या मातीचा सुगंध त्यांच्या लेखनाला असतो. असेच आपल्या साताऱ्यातले ग्रामीण कथालेखक सुभाष गुरव आपल्या भेटीला आले आहेत. त्यांच्याशी त्यांच्या लेखन प्रवासाविषयी आज आपण संवाद साधणार आहोत. सुभाष गुरव नमस्कार. आविष्कारमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
ग्रामीण भागातून झालेली तुमची बालवयातली जडणघडण, त्यानंतर व्यवसाय एक वेगळ्याच पठडीचा आणि आज एक लेखक, एक वक्ते म्हणून तुम्ही समाजासमोर येत आहात, तर हा सगळा प्रवासाची सुरुवात कशी झाली?
तर मी कोरेगाव तालुक्यातील दक्षिणेकडील शेवटचं गाव नागझरी, एक छोटंसं गाव आहे. गिरिजाशंकर डोंगराच्या पायथ्याला असणारं हे छोटंसं गाव आणि या गावातील मी आहे. आणि माझे वडील अगदी सर्वसामान्य अल्पभूधारक शेतकरी, खूप कष्ट करणारे आणि त्या घरातला माझा जन्म. आणि एक मात्र होतं की माझ्या घरामध्ये एक आदर्श शिक्षिका माझ्या आत्या होत्या आणि त्यांचे संस्कार माझ्यावर चांगल्या प्रकारे झाले, त्या आमच्याकडेच असायच्या. त्या कालावधीमध्ये मी सुद्धा वडिलांना शेतकामामध्ये खूप मदत करायचो. नांगर हाकणं, कुळव हाकणं किंवा इतर सर्व जे काही औतकाठी आहे त्याच्यावर माझंही जाणं येणं होतं. आणि असं करत असताना त्यांच्याबरोबर सतत नेहमी शाळा नसेल त्या दिवशी किंवा सकाळ संध्याकाळच्या वेळेत शेतकामाला मदत करीत असल्यामुळे मला इतर जे माझ्या वडिलांचे मित्र असतील किंवा त्यांच्याबरोबर सहकार्य करणारे, शेतकामामध्ये सहकार्य करणारे जे काही लोक आहेत, त्याचबरोबर मजूर लोक आहेत, भांगलणाऱ्या बायका आहेत, गावातील इतर मंडळी आहेत, यांच्याशी माझा जवळचा संबंध आला. आणि त्यावेळेला मी काय केलं की ही जी लोक बोलतात कशी, चालतात कशी, वागतात कशी, या गोष्टींचे आणि त्यांची बोलीभाषा, अशा अनेक गोष्टी मी माझ्या मनामध्ये त्याच वेळेला संग्रहित करून ठेवलेल्या होत्या. सगळं प्रत्येक गोष्ट बारकाईनं पाहिलेली होती, मात्र मला त्या कालावधीमध्ये लिहिणं शक्य नव्हतं.
अशी सगळी ग्रामीण भागातली तुमची जडणघडण होती किंवा घरातले संस्कार होते, तर या संस्कारातून मग त्यावेळेला काही वाचन होत होतं का?
हो, मला मी शाळा हायस्कूल माझं गावीच झालं आणि त्याच्यानंतर माझं कॉलेजचं जीवन माझं साताऱ्यातच झालेलं आहे. त्यावेळेला मला वाचनाची आवड होती बऱ्यापैकी, मी त्यावेळेला वाचन करत होतो. ज्यावेळेला मी कथासंग्रह वाचायचो त्यावेळेला आपल्याला अशा पद्धतीचा कथासंग्रह एखादा लिहिता येईल का, किंवा कादंबरी एखादी वाचायचो त्यावेळेला अशा पद्धतीची आपल्याला पुढे भविष्यात कादंबरी लिहिता येईल का असे विचार येऊन जायचे. परंतु तेवढं मला काय तेवढं ज्ञान त्यावेळेला नव्हतं किंवा तेवढंशी मला शक्य नव्हतं ते करणं.
हम्म हम्म. अच्छा. त्याच्यानंतर तुम्ही गावाकडून साताऱ्यामध्ये आलात आणि एक वेगळाच व्यवसाय तुम्ही निवडलात, पॅथॉलॉजी लॅबचा आणि नंतर नर्सिंग कॉलेजला लेक्चरशिपचा.
हा लेक्चर हा हा
तर हा व्यवसाय आणि तुमची लेखनाची किंवा वाचनाची आवड हे दोन्ही वेगळे वेगळे भाग झाले.
हा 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 वेगवेगळे होते.
तर मग त्याचा सांधा जुळला कधी?
कसं अगदी अगदी बरोबर आहे. तर मी एका पॅथॉलॉजी लॅबला काम करत होतो, त्याचबरोबर एका विनाअनुदानित नर्सिंग कॉलेजवर लेक्चरशिप करत होतो आणि हे सगळी क्षेत्र वेगळी आहेत, तरी सुद्धा आतमध्ये माझ्या लिखाणाची उर्मी कायम होती. मूळ माझ्यात लिखाण करावं असं सतत माझ्या मनात विचार चालू होते, जरी क्षेत्र वेगळ्या क्षेत्रात जरी मी काम करत असलो, परंतु कशा पद्धतीने लिहिलं पाहिजे याचं मला तितकंसं ज्ञान नव्हतं. आणि मग मी दोन हजार अकरा साली मी लिखाणाला सुरुवात केली. म्हणजे स्वयंप्रेरणेने लेखक झालेलो आहे असं म्हणता येईल मला.
अच्छा.
माझ्या मनामध्ये मला ध्यानधारणा किंवा प्राणायाम वगैरे असं सकाळच्या वेळेत सगळं काही आटपलं, आपलं आंघोळ वगैरे झाली की मला ते सवय. आणि मग ध्यानधारणा प्राणायाम झाल्यानंतर शांत डोळे झाकून बसायचं आणि मग मला काही छान छान विचार सुचायचे, खूप छान विचार असे सुचायचे.
बर.
आणि मग ते विचार मी त्या त्यावेळेला लिहून काढायला लागलो.
अच्छा.
पुढं भविष्यामध्ये असे काय माझ्या लक्षात आलं की हे भरपूर विचार आपल्याकडे संग्रहित झालेत आणि ते जर आपण व्यवस्थितरित्या लावून घेतलेत आणि त्याचे जर आपण धडे तयार केलेत तर एक त्याचं छान पुस्तक तयार होईल असं माझ्या एक सहा सात वर्षानंतर लक्षात आलं की हे विचार जे आपण लिहून काढले त्याचं आपल्याला पुस्तक तयार करता येईल.
अच्छा.
आणि मग ते व्यवस्थित विचार एक सुसूत्रित लावले, त्याचे एक धडे तयार केले आणि त्या पुस्तकाला एक यशस्वीतेचा मूलमंत्र नावाचं नाव दिलं.
बर.
सप्टेंबर दोन हजार अठराला त्या पुस्तकाचं यशस्वीतेचा मूलमंत्राचा प्रकाशन समारंभ झाला.
अच्छा, म्हणजे ते तुमचं पहिलं अपत्य, यशस्वीतेचं मूलमंत्र.
माझं माझं पहिलं अपत्य. हो
पण नंतर यटाक तुमचा कथासंग्रह प्रकाशित झाला, तर त्या यटाकची कथा कशी झाली?
हो हो हा, आता तुम्हाला मी अगोदर सांगितलेलंच आहे की मी मग माझी पोतडी सोडली तिच्या ते आणि पोतडी तर माझ्या, मी आता तुम्हाला सांगितलंच की मी त्या लोकांचं अवलोकन सगळं केलेलं होतं, त्यांची बोलीभाषा, त्यांची जशी चाल ढाल काय जे असेल ते त्यांचं बारकाईनं सगळे बारकावे मी टिपून घेतलेले होते आणि ते माझ्या मनामध्ये अंतर्मनात मी ते साठवून ठेवलेलेच होते.
बर.
आणि मग ती पोतडी सोडली आणि एक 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 पात्र ते माझ्याकडे समोर बाहेर यायला लागलं. आणि मग ते व्यक्तिचित्र असतील ते किंवा त्या त्या काळातले गुऱ्हाळ असेल, त्या काळातले पान पानमळा असेल, इर्जिक असेल, अशा अनेक गोष्टी मला त्या सगळ्या आठवायला लागल्या. आणि मग एक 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 प्रकरण करून ते मी कथा करून त्या मी लिहिल्या. जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस कथा माझ्या ग्रामीण कथा आहेत एकूण.
बर.
तर त्या हा
पण मग हा त्या कथांचा तुम्ही यटाक काढलात संग्रह, तर यटाक नावाचं काय?
हा एक यटाक कथा. हा यटाक म्हणजे काय की यटाक म्हणजे काय की नांगर किंवा कुळव त्याला पाठीमागून पाठीमागच्या बाजूला जो काय दोर लावायचा आणि त्या दांडी जी आहे त्या दांडीला गुंडाळत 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 पुढं जू किंवा शेवाळ म्हणतो आपण, जी बैलाच्या खांद्यावर ठेवली जाते.
हम्म. हा.
आणि तो जो दोर आहे तो दोर त्या शिवळेला पुढे बांधला जातो किंवा त्या जू जे असतं बैलाच्या खांद्यावर त्याला तो बांधला जातो आणि मग ते जू किंवा शेवाळ जे आहे ते बैलाच्या खांद्यावर ठेवले जाते ना, त्या पद्धतीने तो आवत पुढे जातं. आता येटाक का नाव दिलं तर त्यामुळं ते आऊत चालतं आणि ते आऊत चालतं म्हणून शेतकऱ्याचं जीवन चालतं.
अच्छा. हम्म.
म्हणजे त्या एटाकावरच शेतकऱ्याचं आयुष्य अवलंबून आहे. म्हणून मला ते अधिक भावलं ते नाव आणि मी माझ्या पहिल्या कथासंग्रहाला येटाक हे नाव दिलं.
अच्छा, म्हणजे कृषी संस्कृतीतून, ग्रामीण संस्कृतीतून तुम्ही आलात आणि कुठेतरी ती नाळ जुळलेली तुम्ही तुमच्या लेखनातून व्यक्त केलीत.
हो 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 हो
तुमच्या लेखनात बऱ्याचदा ग्रामीण शब्द असे जे विस्मृतीत काहीसे जात आहेत असं वाटतं ते येतात. तर ग्रामीण बोलीचाही एक वेगळा सुगंध असतो नाही का?
हो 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 माझ्या आजूबाजूला सर्व माणसं ग्रामीण बोली ग्रामीण ढंगात बोलणारी अगदी सर्वसामान्य माणसांच्यात वाढलेलो असल्यामुळं ग्रामीण ढंगात त्या पद्धतीने बोलणारी माणसं खूप माझ्या जवळपास होती, आजूबाजूला होती आणि मग ते त्या गोष्टी मी ते संग्रहित करून ठेवलेल्याच होत्या आणि मग माझ्या ते लिखाणात उतरल्या सगळ्या.
हम्म. ग्रामीण भागातलं जीवन जेव्हा आपण चित्रित करत असतो लेखनातून तर ग्रामीण भागातले प्रश्न खूप वेगळे असतात, शहरातले प्रश्न वेगळे असतात. मग ग्रामीण भागातल्या प्रश्नांना तुमच्या कथांमधनं वाचा फोडली जाते का?
ग्रामीण भागातले प्रश्न म्हणजे काय की मला ग्रामीण भागातल्या प्रश्नांपेक्षा त्यांचं राहणीमान, त्यांचं जीवन, त्यांचे संघर्ष आणि त्याच्यातून ते आनंदही घेत होते की ते सतत त्याच्यातून कष्ट करून करून ते नुसते त्याच्यामध्ये पिळतले जात नव्हते, तर त्याच्यातून ते आनंद सुद्धा घ्यायचे. छोट्या छोट्या गोष्टीतून मोठा मोठा आनंद ते घ्यायचे.
हम्म हम्म
तर मी ते ज्या गोष्टी आहेत, गुऱ्हाळ असेल, इर्जिक असेल, हळद असेल, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या पद्धतीनं ग्रामीण बोलीभाषेमध्ये त्या लिहिलेल्या आहेत. आता ते त्यांचे प्रश्न म्हणण्यापेक्षा तो जो काळ आहे, साधारणपणे एकोणीसशे सत्तर ते दोन हजार सालापर्यंतचा जो काळ आहे तो त्यावेळचा काळ मी उभा करण्याचा माझ्या लिखाणामध्ये प्रयत्न केलेला आहे.
हम्म हम्म. म्हणजे शहरीकरण अजूनही व्हायला लागलेलं होतं त्यावेळेचा होता.
हा हा हा
आता सध्या ग्रामीण भाग आणि शहरी भागाची सीमारेषा खूप अस्पष्ट व्हायला लागलेली आहे.
अस्पष्ट व्हायला लागलेले.
बऱ्याच गोष्टी शहराकडच्यांचं आक्रमण गावाकडे झालेलं आहे.
हो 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 झालेलं आहे, झाले.
ग्रामीण भागातलं जे ग्रामपण आहे ते हरवत चाललेलं आहे.
हा ग्राम पण हरवत चाललंय.
पण कालाय तस्मैन महा असंच म्हणायला पाहिजे.
अगदी अगदी.
पण तुम्ही आणखी एक गोष्ट खूप वेगळ्या पद्धतीची केलीत की तुम्ही समाज माध्यमावर तर कथावाचन करता किंवा ग्रामीण भागातल्या मुलांसाठी प्रेरणादायक अशी व्याख्यानं देता, तर त्याचा मूळ उद्देश काय तुमचा?
व्याख्यान आहे त्याचं. आता मी जे यशस्वीतेचा मूलमंत्र, जे चांगले चांगले विचार म्हणजे प्रेरणादायी विचारांचं जवळपास त्याच्यामध्ये दहा धडे आहेत त्या पुस्तकामध्ये. तर सर्वजण सांगतात की सकारात्मक विचार करा, मग त्यामध्ये मी सकारात्मक विचारांची सवय कशी लावता येईल आपल्याला लोकांना याच्यासाठी मी एक त्याच्यामध्ये धडा लिहिलेला आहे की सकारात्मक विचारांची सवय आपल्याला कशा पद्धतीनं लावता येते याविषयी मी त्याच्यामध्ये लिहिले. सर्वजण म्हणतात की इच्छाशक्ती प्रभावी करा, पण इच्छाशक्ती प्रभावी करण्यासाठी will power वाढवण्यासाठी काय करता येईल आपल्याला, तर त्याच्यामध्ये तो एक चॅप्टर आहे की पूर्णपणे will power कशी वाढवता येईल आपल्याला.
हं.
असे बरेचसे मुद्दे, जवळजवळ आठ ते दहा मुद्दे will power वाढवण्यासाठी मी त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत.
अच्छा.
पुन्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनवर विषय पण मी त्याच्यामध्ये लिहिलेला आहे. अशा बऱ्याच गोष्टी मी त्याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. तर ते मग मी लिहिलेलं होतं.
हं, हं, हं.
तर मग याच गोष्टी जर आपण शाळा शाळांमध्ये जाऊन, कॉलेजमध्ये जाऊन जर विद्यार्थ्यांना सांगितल्या तर त्यांना एक प्रेरणा मिळेल, सकारात्मकता त्यांच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होईल आणि त्याचं यशस्वी होण्यामध्ये त्यांच्यात एक उर्मी तयार होईल त्यांची यशस्वी होण्यासाठी, आणि मग त्यांना त्याचा फायदा होईल असं.
हं, हं.
मग त्यावेळेला मग जर पुस्तक नुसतं लिहून काढले तर त्याच्यातले विचार आपण बोलून दाखवले तर आणखीन फायद्याचं ठरेल विद्यार्थ्यांना. म्हणून मी गावोगावी जाऊन व्याख्यानं पण दिलेली आहेत.
व्याख्यान यशस्वीतेचा मूलमंत्र हे जसं तुम्ही मुलांसाठी व्याख्यान देता तसंच सर्व वयोगटांसाठी एक वेगळ्या विषयावरचं व्याख्यान देता की ज्याची आजच्या काळाला जास्ती गरज आहे.
हो आहे. हो, मी एक आनंदी व समाधानी जीवनाचा मूलमंत्र म्हणजे वास्तव जीवनामध्ये प्राप्त परिस्थिती, जी काय जी पण परिस्थिती तुमची असेल त्या प्राप्त परिस्थितीमध्ये तुम्ही समाधानी, आनंदी, सुखी कसं राहू शकता यासाठी मी काही मुद्दे माझ्या अनुभवातून असतील किंवा माझ्या वाचनातून आलेले मुद्दे आहेत, ते मुद्दे घेऊन मी प्राप्त परिस्थितीत सर्वांनाच आनंदी, समाधानी, सुखी कसं राहता येतं या पद्धतीचे जवळपास तास ते सव्वा तास मी बोलतो. त्याचा सुद्धा ज्येष्ठांकडून खूप छान अभिप्राय मला आलेले आहेत की खूप छान मुद्दे घेऊन तुम्ही लोकांचं छान प्रबोधन करता, या स्वरूपाचे मला त्याचे अभिप्राय मिळालेले आहेत.
हं, हं. मग असं काही एखादं उदाहरण आहे का की हे व्याख्यान ऐकून कोणी प्रेरित झालं आणि काही वेगळं केलं, असं उदाहरण आहे?
हो हो, असे मला बरेचसे विद्यार्थी आणि शिक्षक पण ज्या ज्या ठिकाणी मी व्याख्यानं दिली तिथल्या शिक्षकांशी परत मला गाठ पडल्यानंतर त्यांनी सांगितलं की सर, आम्ही आम्ही क्रमिक भाषेतलं धडे शिकवत असतो, परंतु तुमची जी प्रेरणा आहे ना ते त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला. आमचा अभ्यासक्रम अधिक तुम्ही दिलेली प्रेरणा यामुळे ते अधिक चांगल्या पद्धतीने यशस्वी विद्यार्थी झालेले आहेत आणि हे तुमच्या व्याख्यानांचं सुद्धा फलित आहे. या पद्धतीच्या अनेक शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा ह्या गोष्टी माझ्याजवळ बोलून दाखवलेल्या आहेत.
विशेषतः युवकांना प्रेरित करणं सध्याच्या काळात हे खूप जास्ती गरजेचं आहे आणि ते काम तुम्ही करताय. तुम्ही माध्यमांचाही एक चांगल्या पद्धतीनं वापर करून घेतलात. तुमच्या कथांचं सोशल मीडियावर सुद्धा तुम्ही अभिवाचन केलेलं आहे, तर त्याला प्रतिसाद कसा मिळतो?
सोशल अगदी छान, मला खूप छान माझे सबस्क्रायबर आहेत. मी काळाप्रमाणे पुढे जायला पाहिजे म्हणून आपल्या कथा नुसत्या पुस्तकांच्या माध्यमातून प्रकाशित करण्यापेक्षा त्या कथा आपण जर सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रकाशित केल्या तर आणखीन काही लोकांपर्यंत आपल्या पोचतील. आणि म्हणून मी त्या कथांचं, बऱ्याचशा कथांचं त्याच्यातल्या रेकॉर्डिंग केलेले स्वतःच्याच आवाजामध्ये आणि त्या रेकॉर्डेड कथा माझी साहित्य सेवा हे माझं जे चॅनल आहे त्याच्यावर त्या सर्व कथा उपलब्ध आहेत. त्याला खूप छान प्रतिसाद लोकांचा मिळत असतोय आणि अनेक जण फोन करून तुमची कथा ऐकली आणि आम्हाला खूप आवडली या स्वरूपाचा अभिप्राय ते देत असतात.
छान, म्हणजे अधिकाधिक वाचकांपर्यंत तुम्ही पोहोचता आहात या माध्यमातून.
हो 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 हो.
पुढचा संकल्प काय आहे?
हा, आता माझ्याकडून आता सांग, मी व्यक्तिमत्व विकासावर पुस्तक लिहिलं, मी दोन ग्रामीण कथासंग्रह लिहिले, त्याच्यानंतर मी एक चांगल्या विचारांचं एक पुस्तक लिहिले, सत्यविचार, वास्तववादी विवेकनिष्ठ विचारांचं पुस्तक लिहिलेलं आहे. आणि विज्ञानवादी दृष्टिकोनातून पाहिलं तरी ते तरी सुद्धा ते पडताळणी केली आपण, विज्ञानवादी दृष्टिकोनातून पडताळणी केली तरी पण ते सत्यच वाटतात. अशा पद्धतीचे चांगल्या विचारांचं पुस्तक जे सत्यविचार नावाचं, अशा पद्धतीचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. अशी चार पुस्तकं झाल्यानंतर माझ्या आता डोक्यामध्ये एक कादंबरी लिहावी असा विषय सतत घोंगावत आहे. आहे ललित लेख संग्रह एक आहे, अशा काही गोष्टी आहेत माझ्याकडं.
हे सगळ्या पद्धतीचं तुमचं लेखन आहे. ग्रामीण कथा हा तर मूळ तुमचा पाया आहे, तर या सगळ्या लेखनावर कुणाचा प्रभाव आहे असं तुम्हाला वाटतं?
ग्रामीण कथा लेखनाला शंकर पाटलांचा, शंकर पाटील पर्याय नाही, शंकर पाटलांचा प्रभाव आहे त्यांच्या.
त्याला पर्याय नाही.
आमच्या कॉलेजमध्ये असताना त्यांच्या गॅदरिंगचे प्रमुख पाहुणे आणि त्यांनी जी कथा सादर केलेली होती, मग त्या पद्धतीने आपल्याला सादरीकरण करता येईल का, आणि मग तेही माझ्या डोक्यात होतं की तशा पद्धतीने आपल्याला कुठेतरी सादरीकरण. आणि मग पुढं मागं माझ्या आता असंही मला आता करायचंय की कथा अभिवाचनाचे, ग्रामीण कथा अभिवाचन असे पण कार्यक्रम मला करायचे आहेत भविष्यामध्ये.
अच्छा.
बघूयात ते कसं जमतंय ते.
एकूणच तुमचा हा प्रवास एक ग्रामीण कथांना किंवा ग्रामीण बोलीला समृद्ध करणारा असा तुमचा प्रवास आहे, कारण बोलीभाषेचंही त्या अर्थानं तुम्ही थोडंसं पुनरुज्जीवन करता किंवा ती बोली जिवंत ठेवण्याचा प्रयत्न लेखनातून होतो. तुमच्या भावी संकल्पांना आकाशवाणीतर्फे खूप शुभेच्छा. आपण आज इथे आलात आणि आपल्या लेखन प्रवासाविषयी आमच्याशी संवाद साधलात, याबद्दल मनापासून धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
श्रोते, ग्रामीण कथालेखक सुभाष गुरव यांच्याशी त्यांच्या लेखन प्रवासाविषयी साधलेला संवाद आत्ताच आपण ऐकलात.